लोकांकडे आहे ना गाड्या भरपूर आहे, पण त्यांना आहे ना RPM माहीत नाही. RPM म्हणजे काय? जे स्पीड मीटरच्या बाजू असतं ना RPM, मी तुम्हाला खाली फोटो टाकतो नाही का भाऊ, तुम्ही ना त्याच्याकडे जरा इग्नोर करता बरोबर, पण इग्नोर नका करू, कारण त्याचं तुम्हाला बेनिफिट सांगतो नाही का. आता त्याचं बेनिफिट असं आहे ना की ना तुम्हाला फक्त तिथं अंक दिसत असेल नाही का, 1 2 3 4, तर भाऊ त्याचं हकीकत तुम्हाला सांगतो, त्याचे फायदे एवढे भरपूर आहेत ना, तुम्ही जर त्याच्याकडे लक्ष दिलं तर. हो का, एक म्हणजे आहे ना 1000 झालं. 1000 म्हणजे काय माहिती आहे का, एका मिनिटात पिस्टन आहे ना खाली वर होतं, आणि 2 वर झालं ना म्हणजे एका मिनिटात 2000 वेळा खाली पिस्टन होतं. जर तुम्हाला गाडी जर सेफ ठेवायची ना गाडी, तर कधी पण आहे ना 1 आणि 2च्या मधोमध आहे ना RPM ठेवायचं. 1 आणि 2च्या मधोमध RPM ठेवायचं. त्याचं बेनिफिट म्हणजे काय आहे, तुमचं गाडी इंजिन काम देत नाही 2-3 वर्षानंतर, प्लस ॲव्हरेज पण देणार, प्लस गाडी कंट्रोल होती आणि तुम्ही पण सुखात राहतात. त्यामुळे कधी पण आहे ना RPMला इग्नोर कधीच करू नका.